जुन्नर तालुक्यातील नेतवड गावच्या हद्दीतील गायरानावर मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पाचे काम सुरू असून ग्रामस्थांचा या प्रकल्पाला विरोध आहे. नेतवड येथे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना हा प्रकल्प सुमारे अठ्ठावीस एकर गायरानात उभारला जात आहे. या प्रकल्पाविरोधात एकत्र येत नेतवड माळवाडी ग्रामस्थांनी या प्रकल्पाचे काम बंद पाडले आहे. शेतकऱ्यांना दिवसा विजेचा पुरवठा व्हावा म्हणून राज्य सरकारच्या वतीने सर्वत्र सौर ऊर्जा प्रकल्प उभारले जात आहेत. नेतवड माळवाडी गावात हा प्रकल्प उभारण्याचे काम पंधरा दिवसांपूर्वी सुरू करण्यात आले होते. दरम्यान ज्या ठिकाणी प्रकल्पाचे काम सुरू आहे त्या ठिकाणची जुनी झाडे वनविभागाला हाताशी धरून तोडण्यात आली होती. वन खात्याने नऊशे पन्नास झाडे तोडण्यास काही शर्तींवर परवानगी दिली होती. झाडे तोडल्यावर गावच्या हद्दीमध्ये पुन्हा वृक्षारोपण करण्यात यावे असे या आदेशामध्ये नमूद करण्यात आले होते. परंतु नवीन एकही झाड या ठिकाणी लावण्यात आलेले दिसत नाही. या प्रकल्पामुळे एक गुंठाही गायरान क्षेत्र गावासाठी शिल्लक राहत नाही. येथील पन्नास वर्षे वयाची झाडे तोडल्याने पर्यावरणाचे देखील मोठे नुकसान झालेले आहे. त्यामुळेच काही अज्ञात लोकांनी या ठिकाणी रात्रीतून खड्डे घेऊन वृक्षारोपण केल्याचे दिसत आहे. याद्वारे विधायक मार्गाने एक वेगळे आंदोलन अज्ञात लोकांनी केल्याचे समोर आले आहे. आता प्रशासन यावर काय भूमिका घेतंय हे पाहणेही महत्त्वाचे ठरेल. केतन ताम्हाणे, शिवजन्मभूमी न्यूज, नेतवड.